लेखी आश्वासनानंतर गणेश सिंग परिहार यांच्या उपोषणाची सांगता. उपोषण मंडपाला विविध पक्षीय पदाधिकाऱ्यांनी दिली भेट. जळगाव जामोद शहराच्या व जनतेच्या दृष्टिकोनातून सतत कर्तव्य तत्पर असलेले सामाजिक कार्यकर्ते गणेश सिंग ठाकूर यांनी दिनांक 24 जून 2024 पासून प्रभाग क्रमांक 1 आसरा माता मंदिर येथील पद्मावती नदीच्या पुलावर खालील काही मागण्या संदर्भात सुरू केलेले आमरण उपोषण दिनांक 26 जून 2024 रोजी म्हणजेच तब्बल तिसऱ्या दिवशी काही लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने सोडवण्यात आले. संबंधित पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून पुलाचे गाळे बांधकाम पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने नसल्यामुळे दिनांक 22 जुलै 2023 रोजी आलेल्या महापुराने या परिसराला संपूर्णपणे वेढा घातला होता. त्यामध्ये नागरिकांच्या घराचे, गुरांचे व दुकानांचे अतोनात नुकसान झाले होते. पुन्हा ही परिस्थिती उद्भवू नये म्हणून उपोषणकर्त्यांनी हा पूल निष्कासित करण्यात यावा, तसेच पद्मावती नदीचे खोलीकरण करण्यात यावे या व इतर काही मागण्यांकरिता उपरोक्त उपोषण केले होते. परंतु तब्बल 3 दिवसांपासून निगरगट्ट प्रशासनाकडून त्यांना कुठलीही दाद मिळाली नाही. माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन नगर परिषद जळगाव जामोदचे मुख्य अधिकारी शेळके साहेब यांच्याशी फोनवर संवाद साधून उपोषणासंबंधी व त्यांच्या मागण्यांसंबंधी गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे अशी सूचना दिली. मुख्य अधिकारी यांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून नगर परिषदचे अभियंता पारसकर साहेब यांच्यामार्फत उपोषण सोडवण्यासंबंधी पत्राद्वारे विनंती केली. या पत्रामध्ये त्या 10 दिवसांमध्ये चौकशी समिती गठीत करून संबंधित पुलाची गुणवत्ता व संरक्षणाविषयी निर्णय घेण्यात येतील, तसेच नदीपात्र खोलीकरणाचे काम व इतर मागण्यासुद्धा येत्या 10 दिवसात पूर्ण करण्यात येतील अशा प्रकारे पत्र देऊन उपोषण सोडण्यास विनंती केली. माजी नगराध्यक्ष गजानन वाघ, डॉक्टर संदीप वाकेकर, मुश्ताक काका देशमुख, माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार, समाधान वानखडे, अशफाक देशमुख, नागेश भटकर, अजय गिरी, शालिग्राम वानखडे, चांद कुरेशी यांच्यासह इतर बहुसंख्य नागरिकांच्या मध्यस्थीने उपोषणकर्त्यांनी प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन उपोषण सोडले. परंतु चौकशी समितीमध्ये नागरिकांपैकी 2 सदस्य घेण्यात यावे व पुलाची पारदर्शकपणे चौकशी करावी अशी अट घातली. याप्रसंगी परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
मी गणेश सिंग दौलत सिंग परिहार, किसान एकता संघ जिल्हा सल्लागार. मी प्रभाग 1मध्ये उपोषणला बसलो तर माझी एक 11 महिने पहिले मी लेटर दिलं होतं कलेक्टर साहेबांना, नगरपालिकेला, ED साहेबांना. कलेक्टर साहेबाचं लेटर 11 महिने म्हणजे 7-8 महिने झाले यांना नगरपालिकांना लेटर आलं, मला पण लेटर आलं की बुवा हे पूल निष्कासित करण्यात यावं, पण आतापर्यंत निष्कासित झालं नाही म्हणून मी उपोषणला बसलो. आता उपोषणला बसल्यावर दुसरं निवेदन दिलं मी ना की बुवा मला आता ते पूल तोडायचं आहे, असं आहे, खोदीकरण करणं आहे, संरक्षण भीत बांधणं आहे. तर आता माझ्याजवळ त्यानं 24 तारखेला उपोषणला बसलो मी, तर 24 तारखेचं लेटर 26 तारखेला आणलं येईनं.
इंजिनियर आपले ते पारसकर जे आहे त्यांनी आणि ते त्यांच्या डुप्लिकेट काकड साहेबाच्या सह्या डुप्लिकेट मारून, शिवसाहेबाच्या डुप्लिकेट सह्या मारून ते मला लेटर देऊन राहिले की बा उपोषण मागे घ्या. आता ते उपोषण मी कसं काय मागे घेईन? माझ्या जे अटी आहेत ते पूर्ण होऊन नाही राहिल्या.
मी श्रीकृष्ण केदार, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 1. आमचे मित्र गणेशसिंग ठाकूर यांनी दिनांक 24 जून 2024पासून प्रभाग क्रमांक 1 वायलीवेस आसरा माता मंदिराजवळ पद्मावती नदीच्या पुलावर उपोषण सुरू केलेले आहे. त्यांची मागणी आहे की हा संबंधित पूल जो आहे निष्कासित करण्यात यावा, कारण या पुरामुळेच मागच्या वर्षी 22 जुलैला जो महाप्रलय या भागामध्ये आला होता त्या महाप्रलयाकरता केवळ आणि केवळ हा पूल जबाबदार आहे. आणि हे शासनाच्या निदर्शनास आणून देण्याकरता त्यांनी एक वर्षापूर्वीच संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे. उपविभागीय अधिकारी, मुख्याधिकारी, मान्य जिल्हाधिकारी यांच्यासोबत मान्य जिल्हाधिकाऱ्यांचे इथं स्थानिक प्रशासनाला तशा प्रकारचे सुद्धा पत्र आलेले आहे. परंतु आज तागायत स्थानिक प्रशासनानं त्याच्यावर कुठली कार्यवाही केली नाही. वास्तविक पाहता हा पूल फार मोठ्या फक्त केवळ आणि केवळ निधी खर्च करण्याच्या हेतूने हा पूल बांधण्यात आलेला आहे. हा पूल जेव्हा बांधण्यात आला तेव्हा मी पदावर कार्यरत होतो या भागाचा नगरसेवक म्हणून. हा पूल आदिवासी दलित वस्ती विकास निधीमधून बांधण्यात आलेला आहे. दलित वस्ती विकास निधीमधून हा पूल बांधण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता दलित वस्तीमधून पुलासारख्या वास्तूचं काम होत नसते, त्या वस्तीतले विकास काम होत असतात.